हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी छान माहिती देणार आहे. आता आहे 4 तारखेला पौर्णिमा, त्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा माताची सेवा कशी करायची आहे त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा जयंती म्हणून आपल्याला साजरी करायची आहे. अन्नपूर्णाचा वाढदिवस म्हणून साजरा करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जीवनात सुख आणि समृद्धी आणि धन आणि धान्याचा प्राप्तीसाठी आपल्याला अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा माता ही पार्वतीचेच एक रूप आहे. या पौर्णिमेच्या दिवशी देवी पार्वतीने देवी अन्नपूर्णाचे रूप धारण केले होते. या दिवशी अन्नपूर्णा जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. तर 4 डिसेंबर 2025 दिवशी ही आपल्याला जयंती साजरी करायची आहे. त्यांचा आपल्याला जन्मदिवस आपल्याला साजरा करायचा असतो. देवी अन्नपूर्णाचा अर्थ अन्नाची देवी असा होतो. हिंदू धर्मात अन्नाला खूप असे महत्त्व आहे, म्हणून घरातील अन्नसाठा आपला नेहमीच भरलेला राहावा म्हणून अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची आपल्याला जयंती साजरी करून घ्यायची आहे. या दिवशी मा अन्नपूर्णाची विशेष पूजा आपल्याला करायची आहे. यामुळे घरामध्ये आपल्या अन्नाची कधीही कमतरता भासणार नाही, पैशाची कमतरता आपल्याला भासणार नाही. अन्नपूर्णा यांना आपल्याला अन्नाची देवी आपण असेही म्हणत असतो. काशीमध्ये एकदा दुष्काळ पडला होता, तेव्हा लोक उपासमारीने त्रस्त झाले होते. तर तेव्हा आपले भगवान शिव यांनी भिक्षुकाचे रूप घेतले होते आणि माता पार्वतीकडे अन्नाची मागणी केली होती. तेव्हा माता पार्वतीने अन्नपूर्णाचे रूप धारण करून भगवान शिवांना मदत केली होती. थोडेसे अन्न मातेने दिले होते आणि भगवान शिव यांनी लोकांना मदत केली होती. त्याच अन्नातून पृथ्वीला अन्न पुरवठा केला होता. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा माते मूर्ती किंवा स्वयंपाकघरामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. जर मूर्ती, फोटो किंवा नसेल तर आपल्याला किचनची आपल्या पूजा करायची आहे. तसेच या दिवशी स्वयंपाकघरातील चुलीची किंवा आपल्याला किचन ओट्याच्या भिंतीवर आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा जयंती अन्नाचे महत्त्व शिकवते आणि संदेश देते की अन्नाचा कधीही अनादर करू नये किंवा वाया घालवू नये. तुम्हाला जेवढे आवश्यक आहे तेवढेच आपल्याला अन्न शिजवायचे आहे, जेणेकरून अन्न वाया जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. या दिवशी लोक अन्नदान करतात आणि अनेक ठिकाणी अन्न वाटपाचे सुद्धा आयोजन केले जाते. अन्नदाता मानणारे शेतकरी सुद्धा या दिवशी अन्नपूर्णा मातेची आपली ही पूजा करतच असतात. चला आता आपण पाहूया अन्नपूर्णा मातेची थोडक्यातच पूजा मांडणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची आहे. जर तुम्ही चौरंगावर पूजा मांडत असाल तर अशी मांडा किंवा तुम्ही किचन ओट्यावर तुम्हाला पूजा मांडलं तरी चालणार आहे. किचन ओट्यावर पूजा कशी मांडायची त्याचा तुम्हाला एक फोटोवरी लावून देईल, तो फोटो पहा, तशीच तुम्हाला पूजा मांडायची आहे. आणि जर तुम्ही घरी अगदी देवासमोर चौरंगावर पूजा मांडत असाल तर अशी साधी सोपी आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्या दिवशी आपल्याला उंबरठ्याला पूजन, त्या दिवशी आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. उंबरठ्याची छान पूजा करायची आहे. उंबरठ्याला एक दिवा लावायचा आहे. घरामध्ये किचन ओट्याची छान साफसफाई वगैरे करून घ्यायची आहे. किचनची साफसफाई करून घ्यायची आहे. किचन ओट्यावर स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. भिंतीवर पूर्वेकडे एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. शेगडीला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. शेगडीला धूप दीप आणि आपल्याला एक अगरबत्ती लावून घेऊन तिथे एक फूल अर्पण करून शेगडीची स्वस्तिक काढून पूजा करून घ्यायची आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला जागा असेल तर तिथं अन्नपूर्णा मातेची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. जर नसेल तर तुम्हाला थोडक्यात बाजूला आपल्याला पाठावर छोट्याशा चौरंगावर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. त्या दिवशी आपल्याला दत्त जयंती पण आपल्याला साजरी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर माता अन्नपूर्णाची पण सेवा करायची आहे. चला पाहूया पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळद कुंकू आणि एक पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर माता अन्नपूर्णेला आपल्याला अभिषेक द्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये थोडेसे अक्षदा ठेवून त्याच्यावर आपल्याला माता अन्नपूर्णेला ठेवायचं आहे. आणि ओम अन्नपूर्णाय नमः आसनार्थे अक्षदां समर्पयामी असं म्हणून आपल्याला त्याच्यावर अक्षदावर अन्नपूर्णा मातेला आपल्याला विराजमान करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम पाण्याने आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः शुद्धोदक जल स्नान समर्पयामी ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणून अन्नपूर्णेला आपल्याला पाण्याने अभिषेक द्यायचा आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू याने आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः असा मुखामध्ये मंत्र म्हणत म्हणत अन्नपूर्णे मातेला आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. किंवा श्रीसुक्तम आपल्याला पठण करत करत किंवा तुम्ही मोबाईल श्रीसुक्तम बाजूला लावून देऊन श्रवण करत करत तुम्ही अभिषेक केला तरी चालणार आहे. हळदी कुंकू आणि पंचामृताने तुम्हाला या ठिकाणी अभिषेक माता अन्नपूर्णेला देऊन घ्यायचा आहे. जशी जमेल तशी यथाशक्ती तुम्हाला अन्नपूर्णाची पूजा करायचीच आहे. दर पौर्णिमेला तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा करतच जा. किचन ओट्यावर तुम्हाला छोटीशी जागा लागणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. या ठिकाणी माझा हळदी आणि कुंकू आणि जलाने पंचामृताने अभिषेक झालेला आहे आणि थोड्याशा फुलाने मी थोडा अभिषेक करून घेतला. छान असा विधिवत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. देवीला स्वच्छ पुसून आपल्याला या आसनावर विराजमान करून घ्यायचं आहे. छोटंसं मी आसन इथं ठेवलेलं आहे लाल कलरचं, त्याच्यावर आपल्याला तांदळाने भरलेली वाटी घ्यायची आहे किंवा प्लेट घ्यायची आहे, कारण अन्नाची देवी असल्यामुळे मातेला आपल्याला अन्नामध्येच ठेवायचं आहे. म्हणून या ठिकाणी तांदळावर मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती विराजमान करणार आहे आणि पांढरे शुभ्र तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही, त्याच्यावर थोडंसं हळद कुंकू आपल्याला व्हायचं आहे. त्याच्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि ही मूर्ती पूर्ण अर्धी आपली अन्नामध्ये असली पाहिजेच, म्हणजे तांदळामध्ये ही मूर्ती अर्धी मूर्ती ठेवायची आहे. त्याच्या पळी अन्नपूर्णा मातेच्या पळीमध्ये पण आपल्याला थोडंसं तांदूळ या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तशीच पळी रिकामी आपल्याला ठेवायची नाही, त्या पळीमध्ये पण आपल्याला थोडेसे धान्य टाकायचं आहे. माता माता अन्नपूर्णेला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करून घ्यायचे आहेत. अशी साधी सोपी घरच्या घरी सेवा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे, देवा अर्पण करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. यथाशक्ती आपल्याला जसा जमेल तसा साखरेचा, खिरेचा, त्या दिवशी महत्त्व असते खीर आणि पुरी याचा नैवेद्य ठेवला जातो. तर तुम्ही जर तुमच्याकडे होत असेल तर तुम्ही करू शकता किंवा साखरेचा जरी नैवेद्य ठेवला तरी देवाला अर्पण कर. अशी पूजा आपल्याला सकाळीच मांडून घ्यायची आहे, म्हणजे घरामध्ये दिवसभर असं प्रसन्न वातावरण राहील आणि 12च्या नंतर आपल्याला दत्त जयंती पण साजरी करायची असते. म्हणून ही पूजा आपल्याला सकाळीच होईल तेवढं लवकर ही पूजा मांडणी करून घ्या. सकाळची नित्यसेवा वगैरे लवकर उरकून घ्यायची असते, कारण पौर्णिमा म्हणल्यावर आपल्याला सत्यनारायण पण त्या दिवशी आपल्याला करायचंच आहे. अन्नपूर्णा मातेला आपल्याला नैवेद्य अर्पण करून तुळशीचं पत्र आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. नैवेद्यामध्ये पण आपल्याला तुळशीचं पत्र आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. शेवटी आपल्याला मंत्र पठण करून घ्यायचे आहेत. मंत्र असा आहे, ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः असा आपल्याला एक माळ जप करायचा आहे किंवा साधा मंत्र ओम अन्नपूर्णाय नमः असा आपल्याला मंत्र पठण करायचा आहे.
सर्व अडथळ्यांपासून मुक्त, धन धान्य आणि आपल्याला सततीने संपन्न. ओम माझ्या कृपेने माणूस निसंशयपणे समृद्ध होत असतो. आणि त्या दिवशी जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही साधं सोपं घरामध्ये एक हवन करा. सामग्रीमध्ये तीळ, बार्ली, संपूर्ण तांदूळ, तूप, मध, ऊस, बिल्ब पाने, साखर, तुपा, मेवा, वेलची इत्यादीचा आपल्याला समावेश करून घ्यायचा आहे. समिधा, आंबा, बेल किंवा जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल त्या पदार्थांनी आपल्याला हवन पूर्ण करून तुम्हाला घ्यायचं आहे. कारण आनंदी जीवनाचा लाभ आपल्याला या ठिकाणी होत असतो त्या हवनाने. कारण पौर्णिमा आहे, त्या दिवशी आपल्याला हवन विधी पण आपल्याला आवर्जून आपल्याला करायचा आहे. आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला गायीची सेवा करायची आहे, त्यांना हिरवा चारा खायला द्यायचा आहे आणि अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होत असते. असं केल्याने जर आई प्रसन्न असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही धन आणि धनाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. या दिवशी अन्नदान करून आणि पूजा प्रसाद वाटून घरात सकारात्मक ऊर्जा राहत असते. जर तुम्ही या दिवशी स्वतःच्या हाताने अन्न बनवले आणि ते अनाथ मुलांना किंवा वृद्धांना खाऊ घातले तर तुम्हाला आत्मसंतुष्टी मिळत असते आणि आई अन्नपूर्णाचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहत असतात. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्या श्री स्वामी.